विरोधकांना जनतेनं का नाकारलं आहे याचा त्यांनी अभ्यास करावा, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. ते आज नागपुरात पत्रकारांशी बोलत होते. दोन हजार चौदामध्ये जेव्हा भाजपाचं सरकार आलं तेव्हा देशात आणि राज्यात काँग्रेसचीच सत्ता होती, याकडे त्यांनी लक्ष वेधलं.
दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब. जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत सर्व पक्षांची अवस्था अशीच असेल. पहिल्यांदा लक्षात यांनी घेतलं पाहिजे, मोदीजी जिंकल्या दोन हजार चौदाला. दोन हजार चौदाला महाराष्ट्रातही काँग्रेसचं राज्य होतं, देशातही काँग्रेसचं राज्य होतं, पंधरा पंधरा वर्षापासून होतं. त्यामुळे जोपर्यंत आपण का हारतो आहोत, जनतेने आपल्याला का नाकारलाय हे विसरून किंवा याचा अभ्यास न करता छाती बडवण्याचं काम करतील तोपर्यंत हे कधीच निवडून येणार नाही.
राज ठाकरे यांनी भेट घेतल्याबाबत मुख्यमंत्र्यांना विचारलं असता लोकांनी भ्रमित होण्याचं कारण नाही, आमची महायुती अभेद्य आहे असं ते म्हणाले. कोण कोणाची भेट घेतो यावरून युती ठरत नाही असं मुख्यमंत्री म्हणाले.
लोकांना भ्रमित होण्याचं कारण नाही. आमची महायुती अभेद्य आहे. आम्ही महायुतीमध्येच लढणार आहोत. आम्हाला कोण भेटतं याच्यावरनं युत्या ठरत नसतात, कोण भेटतं याच्यावरनं राजकारण होत नसतं. राजकारणामध्ये महायुतीच लढेल आणि महायुतीच जिंकेल.